Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. पंधरा मिनिटात तयार होणाऱ्या या तिळाच्या वड्या आज आपण बनवणार आहोत. तिळाच्या वड्या बनवण्यासाठी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. ते अगदी खमंग खुसखुशीत असे कोरडे भाजून घ्यायचे आहे. हे छान भाजून घेतल्यामुळे त्याला एक खमंगपणा येतो वडीला व छान क्रिस्पी असे होते. छानपैकी तीळ भाजून झालेले आहे. आता हे काढून घ्यायचं आहे व आता यामध्ये अर्धी वाटी इतके खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस अगदी ब्राऊन होईपर्यंत तर छान भाजून घ्यायचा आहे. याची टेस्ट खूप छान येते. थोडीशी वडीचा कलर आपला वेगळा येऊ शकतो, पण टेस्टला खूप छान होते. आता हे खोबरे त्या तिळामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण असा एक इन्ग्रेडियंट घालणार आहोत की त्यामुळे आपली तिळाची वडी अतिशय टेस्टी होणार आहे. ती म्हणजे कच्ची बडीशेप. ती आपण कढईमध्ये छान अशी भाजून घेणार आहोत व तीही त्या तिळाच्या मिश्रणामध्ये आपण टाकून घेणार आहोत. जेवढं आपलं मिश्रण भरेल तितकाच गूळ घ्यायचा आहे. आता इथे साधारणपणे दीड वाटी इतकी तीळ आणि खोबरे झालेले आहेत, त्यामुळे तेवढाच गूळ घालून आणि हे सगळे एकत्र करून छानपैकी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर हे उलट्या बाजूने फिरवणार आहोत, म्हणजे पल्स मोडवर हा आपण मिक्सर चालवणार आहोत. आता असे का करायचे, तर आपले हे मिश्रण अगदी चिकट गोळा होऊ नये म्हणून असे कोरडे व्हावे यासाठी आपण विरुद्ध दिशेने मिक्सर चालवून हे मिश्रण बारीक करून घेणार आहोत. आता दोन चमचे तुपामध्ये हे मिश्रण छान भाजायचे आहे. दोन चमचे तूप किंवा दोन चमचे तेल टाकून हे मिश्रण आता यामध्ये टाकून छान परतून घ्यायचं आहे. हीट मिळाल्यामुळे गूळ वितळू लागतो व याची चिक्की बनवण्यास उपयोग होतो. ही चिक्की झटपट होते, अतिशय कमी वेळेमध्ये ही चिक्की तयार होते, फार वेळ लागत नाही. आता ह्याचा गोळा तयार झाला की आपण ही चिक्कीच्या वड्या पाडून घेणार आहोत. साईडला तूप किंवा तेल लावून ताट तयार ठेवायचे आहे, त्यामुळे आपल्याला पटकन वड्या पाडण्यास मदत होईल.
हलवताना आपल्याला लक्षात येईल की हे बॅटर घट्ट होऊ लागलेलं आहे. थोडंसं सैलसर आहे तोपर्यंतच हे काढून घ्यायचं आहे, नाहीतर जास्त पुढे गेले की वड्या अगदी कडक किंवा चिवट होऊ शकते. त्यामुळे योग्य वेळीच हे बॅटर ताटात काढून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही जर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालू शकते. जर तुम्हाला फक्त याच्या तिळाच्याच वड्या करायच्या असतील तरीही चालू शकतात. आता यामध्ये आपल्याला ताटाला तूप आधीच लावल्यामुळे पटकन आपल्याला हे बॅटर ताटामध्ये काढून घेता आलं. आता चमच्याच्या साहाय्याने आपण हे एकसारखे करून चाकूने आपण याला वड्या करून घेणार आहोत. बॅटर गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्यानेच हे वड्या पाडण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. पहा, खूप छान पद्धतीने चमच्याने हे एकसारखे होऊ शकते. आता आपण याच्या वड्या करून घेणार आहोत. याला अजिबात सुकत ठेवण्याची गरज नाही किंवा वेट करण्याची अजिबातच गरज नाही. ज्या क्षणी आपण वड्या पाडतो त्या क्षणीच ह्या खाण्यायोग्य होतात. थोड्याशा थंड झाल्या की आणखीन त्याची टेस्ट आपल्याला लक्षात येते. पहा, किती पटकन झटपट अशी वडी आपली तयार झालेली आहे. कुणालाही आवडेल अशी ही वडी आहे. यामध्ये जे आपण बडीशेप टाकलेली आहे त्याचा वास तर खूप छान येतो, अगदी वेगळीच टेस्ट येते. तर ही करून पहा घरी, खूप छान तयार झालेली आहे, टेस्टही उत्तम झालेली आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये ही वडी तयार होताना दिसते. अगदी लगेचच तुम्ही करू शकता. तर ही कशी वाटली झटपट अशी तिळाची वडी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल recipe तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.